चालू आहे
वनस्पतीचे भाग.
भाग. त्यामध्ये आज आज आपण पानाबद्दल माहिती घेतोय. पर्णधारेवरून तीन प्रकारांची आपण माहिती घेतलेली आहे. आता आपण पानांच्या मांडणीनुसार प्रकार. आता मी हे रुईच्या झाडाचं झाडाची फांदी हातात घेतलेली आहे. या भागाला काय म्हणायचं?
कोड.
हे खोड आहे किंवा एक फांदी आहे. फांदी म्हणजे हे खोड आहे आणि या खोडावर ही पानं लागलेली आहेत. याची देठ लहान लहान देठ आहे. तर या खोडावर पानांची रचना, पानांची मांडणी कशा प्रकारे होती, तर ही याची माहिती आपल्याला बघायची आहे. तर एकूण चार प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे एकांतरित पाने. ही कोणत्या झाडाची पाने आहेत? अशोक. तर याची पाने तुम्ही बघा, तर हे खालचं पान आहे, त्याच्या बरोबर दुसऱ्या विरुद्ध बाजूला पान आहे का? नाही. थोडंसं अंतरानंतर वरच्या बाजूला पान आहे, नंतर तिथून थोडंसं वरच्या बाजूला दुसरं तिसरं पान आहे, थोड्या अंतरानंतर चौथं पान आहे.
नाही.
या प्रकारच्या रचनेला एकांतरित पान म्हणतात. कोणतं पान म्हणतात? एकांतरित पान.
एकांतरित पान.
हे पण याच प्रकारचं आहे, एकांतरित पान. म्हणजे पानांची रचना मधल्या जी खोडावर एक आड एक, एक पान, नंतर थोड्या अंतरानंतर दुसरं पान, या रचनेला म्हणायचं एकांतरित पान. त्यानंतर दुसरी रचना आहे आवर्ती रचना. आता हीच पानं बघा रुईची, ही दोन पानं उजव्या बाजूला आहे, डाव्या बाजूला एक आहे, परंतु ही दोन पानं कशी आहेत? एक पान माझ्या बाजूला आहे आणि एक पान तुमच्या बाजूला, म्हणजे या पानांची दिशा बदलली. परत वरची दिशा कशी झाली? लेफ्ट राईट, आणि ही दिशा समोर आणि इकडे मागं.
माग.
म्हणजे या प्रकारच्या बघा, या प्रकारच्या रचनेला आवर्ती पानांची रचना म्हणायची. त्यानंतर तिसरं पान आहे, आता ही आवळ्याची पान आहे. अशीच पानं कशाची असतात? चिंचेची. आणि ही हे कोणतं पान आहे?
कडुलिंब.
कडुलिंब. याची पानं बघा, ज्या ठिकाणी देठावर इकडचं पान आहे त्याच ठिकाणी दुसरं पान आहे, म्हणजे यांची रचना कशी आहे? समोरासमोर आहे. पानं कशी आहेत? फांदीवर समोरासमोर आहे, म्हणून याला म्हणायचं सम्मुख प्रकारची पा-, पाने. ही पानांची रचना कशी आहे? सम्मुख, समोरासमोर.
समूह.
या समोर हे आहे, याच्या समोर हे आहे, सम्मुख. हे, हे पानांची रचना कशी आहे?
आवर्ती.
आवर्ती, म्हणजे या बाजूला एक, या बाजूला एक, नंतर वरची पानं समोर माग. आणि अशोकाची पानं कशी आहेत?
एकांतरित.
एकांतरित, एकाड एक. आणि त्यानंतर हे पान कशाचं आहे?
सदाफुली. सदाफुलीची पानं बघा, सर्व बाजून दिसतंय, त्यामुळे ती वरून जर बघितली आपल्याला गोलाकार वर्तुळाकार आपल्याला प्रकारची पानं दिसत आहेत. म्हणून या रचनेला या रचनेला म्हणावी वर्तुळाकार पानांची रचना. तर अशा प्रकारे पहिला प्रकार काय आहे? एकांतरित पाने.
एकांतरित.
दुसरा प्रकार सांगा, आवर्ती प्रकारची पाने.
आवर्ती.
तिसरा प्रकार समूह.
समूह.
आणि चौथा प्रकार वर्तुळाकार रचना असलेली पाने.
वर्तुळाकार.
अशा प्रकारे पानांच्या मांडणीनुसार आपल्याला चार प्रकार पुस्तकामध्ये दिलेले आहेत. हे चार प्रकार आज आपण अभ्यासलेले आहेत. तुमच्या परिसरात जी वेगवेगळी पानं आहेत त्या पानांची खोडावरील रचना कशी आहे हे तुम्ही या चार प्रकारापैकी कुठली रचना आहे हे तुम्ही शोधा आणि उद्या मला सांगा. बंद कर.